नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या जी के बाय सुधीर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जे काही येणाऱ्या पोलीस भरती तसेच पोलीस पाटील आणि उच्च न्यायालयासाठी आज आपण जे की फेब्रुवारी महिन्यातल्या चालू घडामोडी तसेच जी केचे काही क्वेश्चन घेतलेले आहे मित्रांनो, जे की अति इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो, कारण की हे प्रश्न आपल्याला वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात मित्रांनो आणि करंट अफेअरचे पण सुद्धा आपण क्वेश्चन घेतलेले आहे. चला तर सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये I C C I Champions Trophy कोणत्या देशात आयोजित केली करण्यात आली आहे? तर मित्रांनो, दोन हजार सव्वीस म्हणजे I C C I trophy ही कोणत्या देशात आयोजित केली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पाकिस्तान या देशामध्ये दोन हजार सव्वीसची I C C I trophy आयोजित करण्यात आली आहे मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न दुसरा, भारताचे विद्यमान पंतप्रधान कोण आहे? तर मित्रांनो, सध्याचे पंतप्रधान कोण आहे? तर मित्रांनो, सध्याचे पंतप्रधान हे आपलं ऑप्शन नंबर ए हे योग्य उत्तर आहे. सध्याचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी आहेत मित्रांनो. आपला प्रश्न पुढचा, प्रश्न तिसरा आपला, महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री कोण आहेत? मित्रांनो, सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत आपले? देवेंद्र फडणवीस. ऑप्शन नंबर बी हे योग्य उत्तर आहे. आणि उपमुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे होते, परंतु सध्याचे सुनेत्रा पवार हे सध्याचे पवार ह्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री आहेत मित्रांनो. प्रश्न पुढचा आपला प्रश्न चौथा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प कोणी सादर केला? तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसचा अंत अर्थसंकल्प हा निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे मित्रांनो आणि तो कोणत्या दिवशी सादर केलेला आहे ते पण विचारलं जातं मित्रांनो. म्हणून आपलं दोन हजार सव्वीसचा जो काही अर्थसंकल्प आहे तो निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे मित्रांनो. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, राष्ट्रीय विज्ञान दिवस हा ऑप्शन नंबर सी, अठ्ठावीस फेब्रुवारीला हा आपला राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. प्रश्न पुढचा आपला प्रश्न सहावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे राष्ट्रपती हे द्रौपदी मुर्मू ह्या सध्याच्या भारताच्या राष्ट्रपती आहेत मित्रांनो.
प्रश्न आपला सातवा, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन हा आपला ऑप्श ऑप चार फेब्रुवारीला साजरा केला जातो, म्हणून आपलं ऑप्शन नंबर बी हे योग्य उत्तर आहे मित्रांनो. जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा प्रयत्न करा. आपला प्रश्न पुढचा प्रश्न आठवा आपला, विश्व रेडिओ दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो, इथे विचारलं आहे विश्व रेडिओ, तर मित्रांनो जो काही विश्व रेडिओ दिवस आहे तो आपला ऑप्शन नंबर एक हे योग्य उत्तर आहे. तेरा फेब्रुवारीला आपला विश्व रेडिओ दिवस हा साजरा केला जातो. आपला प्रश्न नववा, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, आपला जो काही मातृभाषा दिन आंतरराष्ट्रीय तो हा एकवीस फेब्रुवारीला साजरा केला जातो मित्रांनो, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. आपला प्रश्न दहावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? इथं काय विचारलं आहे? मुख्य निवडणूक आयुक्त. तर मित्रांनो, आपलं ऑप्शन नंबर एक हे योग्य उत्तर आहे. राजीव कुमार हे सध्याचे दोन हजार सव्वीसचे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सध्या कार्यरत आहेत मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न अकरावा, भारताचे विद्यमान मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर मित्रांनो, आपले जे काही मुख्य भारताचे विद्यमान मुख्य न्यायाधीश हे आपलं ऑप्शन नंबर बी हे योग्य उत्तर आहे. संजय खन्ना हे सध्या भारताचे विद्यमान मुख्य न्यायाधीश म्हणून सी जी आय हे आहेत मित्रांनो. प्रश्न पुढचा आपला प्रश्न बारावा, फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये भारताने कोणत्या संस्थेद्वारे नवीन उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे मित्रांनो? हे अति इम्पॉर्टंट, स्टार करून घ्या मित्रांनो ह्याला, कारण की फेब्रुवारीमध्ये भारताने कोणत्या संस्थेद्वारे नवीन उपग्रह प्रक्षेपण केलेलं आहे? तर मित्रांनो इस्रो, आपलं ऑप्शन नंबर बी हे योग्य उत्तर आहे. इस्रोमधून भारताने उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे मित्रांनो. प्रश्न तेरावा आपला, भारताचा केंद्रीय बँक कोणती आहे? तर मित्रांनो, भारताची जी काही केंद्रीय बँक आहे मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारताची केंद्रीय बँक मन बँक आहे मित्रांनो, म्हणून आपलं ऑप्शन नंबर सी योग्य उत्तर आहे. प्रश्न आपला चौदावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे गृहमंत्री कोण आहेत? तर मित्रांनो, भारताचे गृहमंत्री कोण आहेत? तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी हे अमित शहा हे सध्या भारताचे गृहमंत्री म्हणून आहेत मित्रांनो. प्रश्न आपला पंधरावा, विश्व सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? विश्व सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, जो काही विश्व सामाजिक न्याय दिन आहे तो आपला वीस फेब्रुवारीला आपण साजरा केला जातो, म्हणून आपला ऑप्शन नंबर सी योग्य उत्तर आहे. प्रश्न आपला सोळावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचे संरक्षण मंत्री हे कोण आहेत? तर मित्रांनो, संरक्षण मंत्री हे राजनाथ सिंग. आपला ऑप्शन नंबर एक हे योग्य उत्तर आहे, कारण की सध्या भारताचे संरक्षण मंत्री म्हणून हे काम करतात राजनाथ सिंग हे. प्रश्न आपला सतरावा, जागतिक आरोग्य संघटनाचे मुख्यालय कुठे आहे? डब्ल्यू एचचे मुख्यालय कुठे आहे? तर मित्रांनो, जागतिक जे काही आरोग्य संघटना आहे तिचे मुख्यालय हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे जिनिव्हा या ठिकाणी याचे डब्ल्यू एच ओचे मुख्यालय आहे मित्रांनो. प्रश्न आपला अठरावा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रात कधी साजरी केली जाते? तर मित्रांनो, आता जवळच आलेली आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि ती आपण एकोणीस फेब्रुवारीला आपण साजरी केली जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सण हा साजरा केला जातो मित्रांनो. प्रश्न एकोणीसवा, भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक कोणती? तर मित्रांनो, भारतातील सर्वाधिक सार्वजनिक बँक ही स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपली भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक म्हणून ओळखली जाते, म्हणून आपलं ऑप्शन नंबर बी हे योग्य उत्तर आहे. आपला प्रश्न वीसवा, भारताचा वार्षिक अर्थसंकल्प कोणी कोण सादर करतात? तर मित्रांनो, जो काही भारताचा दरवर्षी अर्थसंकल्प साजरा केला जातो मित्रांनो, तो आपलं ऑप्शन नंबर सी हे निर्मला सीतारामन ह्या आपल्या यांनी संसदेमध्ये सध्या साजरा केलेला आहे मित्रांनो. दोन हजार सव्वीसचा जो काही अर्थसंकल्प आहे तो आपल्या निर्मला सीतारामन यांनी साजरा केलेला आहे मित्रांनो. आज आपण असे बरेचसे क्वेश्चन पाहिलेले आहेत मित्रांनो, जे की अति इम्पॉर्टंट आहेत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला वारंवार याच्यावर एक ना एक क्वेश्चन विचारला जातो मित्रांनो आणि हे लेटेस्टमधले क्वेश्चन आहेत मित्रांनो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्याला नक्कीच कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला ज्या काही विद्यार्थ्यांना ही पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये येस करा, मी त्यांना ही पी डी एफ पाठवून देईन मित्रांनो. आणि तुम्ही जर तुम्हाला आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर येस म्हणून कमेंट पण करा. Thank you.